Okay, yes, good evening. Good evening all of you. विद्यार्थी मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी अतिशय जवळ आलेली आहे आणि त्या परीक्षेच्या अनुषंगाने 10 दिवसांसाठीचाच वेळ शिल्लक असताना आपण आता मोठ्या प्रमाणामध्ये तासिका इथे सुरू करणार आहे. हा जो टायमिंग आहे आज ॲक्च्युली जेव्हा आपण मेसेज पाठवला त्यावेळी एक कन्सिडरेशन असं होतं की 7 वाजता आपण सुरुवात करतच आहोत. सो टायमिंग त्यामध्ये पाठवला गेला नव्हता, पण आता मात्र हरकत नाही. इथून पुढे दररोज संध्याकाळी 7 वाजता आपले तास सुरू होतील हे कन्फर्म आहे. चलो, तर आता जो पॉइंट आपल्याला सुरू करायचा आहे त्याकडे आपण वळणार आहे. आजचा जो मुद्दा आहे तो आहे त्रिकोण मोजणे. Siddhant, good evening. Yes, okay, Raghav पण आहे. Good evening, good evening. चलो, नॉट गिरीश. हा तिसरा नंबर आहे तो कोणाचा आहे? नाव सांग बाळा तुझं. नाव सांग बाळा. इकडे तोपर्यंत स्क्रीन शेअर करून घेतो. Okay, Ganesh. Okay okay okay. Vihaan, very good, छान, शाबाश, गुड. सो अशा पद्धतीने मी जरा एक पेज ऍडजस्ट करतो की इथे आपल्याला म्हणजे मला तुमचा चॅटिंग पण दिसेल आणि मला इथे काम पण करता येईल. ठीक आहे, येस, ओके. चलो, आपला जो आजचा टॉपिक आहे या टॉपिकचं नाव आहे त्रिकोण मोजणे. रोज एक छोटा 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 टॉपिक आणि त्यानंतर पुढे आपण मोठ्या म्हणजे प्रश्नांचा सराव. म्हणजे पहिलं लेक्चर असेल ते एक छोटं लेक्चर असेल, या लेक्चरमध्ये एक छोटा टॉपिक घेऊन तो क्लिअर केला जाईल, त्याची रिव्हिजन घेतली जाईल. तुमच्या दृष्टीने रिव्हिजनही म्हणूयात किंवा शिकवणंही म्हणूयात, कसंही अर्थी नाही. आणि ते लेक्चर संपलं की त्यानंतर थोडा एक 10-15 मिनिटांचा ब्रेक घेऊन आपण सरावांची सुरुवात करणार आहे, उदाहरणांची सुरुवात करणार आहे. ठीक आहे, सो let's start, सुरुवात करूयात आपण. त्रिकोण मोजणे. मुळात इथे पेंटकडे येण्याचं महत्वाचं कारण असं आहे की इथे त्रिकोण छान पद्धतीने काढायला संधी आहे. हे पहा, येस, ओके. तर येलो कलर जास्त, हा येलो कलर जास्त छान दिसेल इथे. ओके, हे किती त्रिकोण आहेत चला सांगा मला, हे किती त्रिकोण आहेत?
डबल आवाज येत आहे. अरे नाही बाळा, ते मी मोबाईलवर सुरू केलेलं होतं विहान, त्यामुळे आला असेल. येस, इथे तुम्हाला दिसणारी जी त्रिकोणांची संख्या आहे ती आहे 1. ठीक आहे. आता बघा, आता मी इथे या त्रिकोणामध्ये एक रेषा काढतो. ओके, आता किती त्रिकोण झाले? येस, दिसताना आपल्याला हे 2 त्रिकोण दिसत आहे. ठीक आहे, पण बघा, थांबा, हा येस, ओके ओके, सिद्धांत राघव 3 कडे वळालेले आहेत. बघा, नीट बघा, नीट बघा. ओके, हे पहा, थांबा, मी तुम्हाला ब्रशच्या माध्यमातून दाखवू नको, ते परत हे होणार. हे पहा, एक काम करतो, मी इथे नाव लिहितो, A B C D. हे पहा, ABC हा एक त्रिकोण आहे. हा झाला, म्हणजे आत्ताची जी आकृती आहे त्यामध्ये पाहता आपल्याला काय दिसतंय, ABC हा एक त्रिकोण दिसतोय, ACD हा एक त्रिकोण आहे, हा दुसरा त्रिकोण झाला. आणि त्यानंतर ABD हा अख्खाच्या अख्खा जो आहे तो एक तिसरा त्रिकोण आहे. कधी? ज्यावेळी या त्रिकोणामध्ये मी एक रेषा काढली त्यावेळी हे 3 त्रिकोण तयार झाले. ठीक आहे, आता पुढे बघा, या त्रिकोणामध्ये अजून एक ही रेषा काढली. आता तुमच्या समोर किती त्रिकोण आहेत? चलो, पृथ्वीराज आलेला आहे, साई आलेला आहे, शाबाश, गुड, व्हेरी गुड. 6, शाबाश सिद्धांत, 6, 4, विहान 4, ओके ओके, येस, पृथ्वीराज 6 6 6. ठीक आहे, बघा बघा, नीट लक्ष द्या. हा पहिला त्रिकोण, हा दुसरा त्रिकोण, या दोन्ही त्रिकोणांचा मिळून एक त्रिकोण म्हणजेच हा तिसरा त्रिकोण. समजा याला आपण ई नाव दिलं तर ABE असा तिसरा त्रिकोण तयार होईल. ठीक आहे, किंवा हा त्यानंतर चौथा त्रिकोण, त्यानंतर ACD हा पाचवा त्रिकोण, आणि पूर्ण आकृती एकत्र केली की हा झाला सहावा त्रिकोण. ओके, म्हणजे दोन रेषा ओढल्या की अशा पद्धतीने तयार होत आहे. अजून एक बघूयात आपण, अजून एक रेषा घेऊयात. ओके, आता सांगा किती त्रिकोण आहेत?
10. शाबाश, गुड गुड गुड. येस, येते लक्षात आता? हा बघा नेमकं काय केलंय ते लक्षात घ्या. आता काय केले ते लक्षात घ्या. हा तिसरा त्रिकोण, हा चौथा त्रिकोण, जे समोर त्रिकोणाचे तुकडे दिसत आहेत ते आपल्याला असे दिसत आहेत. ठीक आहे. करायचं काय आपल्याला, या सगळ्यांची बेरीज करायची, टोटल करायची आणि ती पुढे मांडायची. जे तुम्ही उत्तर काढलंय 10, अगदी बरोबर. म्हणजे काय, तुम्ही काय केलेलं आहे तर इथे तुम्ही, अरे थांबा, हा रंग इथे घ्यावा लागेल. ओके. ज्यावेळी आपण त्रिकोण काढताना एकच त्रिकोण काढतो, म्हणजे उदाहरणार्थ थांबा बघा, थोडं आपण बॅकला जाऊया, मी अक्षर पण खोडून टाकतो. ओके, आता बघा नीट पहा, हा त्रिकोण तुम्हाला एक त्रिकोण समोर दिसतोय, याची संख्या आहे 1. इथे त्रिकोणांची संख्या आहे 1. ज्यावेळी या त्रिकोणामध्ये एक अशी रेषा येते, म्हणजे असे दोन भाग पाडल्यात, तेव्हा काय करायचं, तेव्हा यांना अंक द्यायचा. हा पहिला अंक, हा दुसरा अंक, हा पहिला त्रिकोण, हा दुसरा त्रिकोण, आणि या दोघांची तुम्हाला बेरीज करायची आहे. बेरीज झाली 3. पुन्हा पुढे अजून तुम्हाला त्रिकोण वाढवायचे असतील, इथे पण एवढे त्रिकोण दिलेत तर सरळ अंकांची अंक लिहा, 1 2 3. आता एकूण त्रिकोणांची संख्या किती, तर 1 + 2 + 3 बरोबर 6. अजून तुम्हाला त्रिकोणांची संख्या वाढवायची असेल, इथे एक अशा पद्धतीची रेषा काढली आपण, हा चौथा भाग झाला. यात आकृतीत किती त्रिकोण आहेत, 1 + 2 + 3 + 4, 6 + 4 10. अजून तुम्हाला संख्या वाढवायची असेल, आता सांगा मला किती होईल इथले, हा पाचवा त्रिकोण घेतल्याच्या नंतर किती होईल एकूण संख्या, सांगा बरं. येस, विहान पोहोचला बरोबर. Okay okay good. कारण बाकीच्या विद्यार्थ्यांना आधी माहित होतं, विहानला तास सुरू झाला तेव्हा माहित नव्हतं, आता मात्र याने उत्तर बरोबर काढलेलं आहे. याचा अर्थ आता सगळ्यांपर्यंत ही कन्सेप्ट पोहोचलेली आहे. छान, व्हेरी गुड. 1 + 2 + 3 + 4 + 5.
या सगळ्यांची टोटल झाली 15. शाबाश. म्हणजे अशा पद्धतीने आपण त्रिकोणांची संख्या इथे काढू शकतो. ही कन्सेप्ट तुम्हाला लक्षात आली. Okay, good good good. म्हणजे हे जर का सहज सरळ सरळ गणित दिलं तर अशा पद्धतीने काढता येणं शक्य आहे. पण सर 4 गुणिले 5 भागिले 2 क्रमवार त्रिकोणी संख्या. येस, क्रमवार त्रिकोणी संख्या आहेतच या. हे पहा, त्रिकोणी संख्या 1 3 1 2 3 4 5 6, 10 साठी 1 2 3 4 5 6 7 8 6 आणि 7 8 9 10. सो हे पण होऊ शकतं. आणि हे जे आहे ना 4 गुणिले 5 भागिले 2, ठीक आहे. म्हणजे ही जी गोष्ट आहे ही गोष्ट होऊ शकते. कशासाठी? सूत्र पाठ करण्यासाठी. मी जे तुम्हाला शिकवणार आहे ना ते बहुतांशी तुम्हाला पाठांतराकडे घेऊन न जाता ती गोष्ट समजून घेण्याच्या आधारावरती मी घेणार आहे. हे ठीक आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, पण चांगली गोष्ट आहे. तुम्ही कुठल्याही पद्धतीने केलं हरकत नाही, मिळणार 2 गुण आहे. व्यवस्थितपणे मिळवणं एवढाच फक्त आपला उद्देश आहे. चलो, तर अशा पद्धतीने आता किती त्रिकोण असतील तरी तुम्हाला मोजता येतील, त्यामध्ये काही शंका नाही. पण प्रत्येक वेळी त्रिकोण असेच असतील असं नाही. उदाहरणार्थ आता बघा, फास्ट मध्ये मी सगळं रफ करतो. हे पूर्ण न्यू पेज घेऊन परत त्याला कलर देण्यापेक्षा आपण हे काम करूयात. ओके, त्रिकोण सरळ दिलेला नाही तर इथे असे वाकडे तिकड्या काही इकडे तिकडे असे आडवे तिडवे काही आकृत्या काढलेल्या आहेत. बघा, आडव्या तिडव्या काही आकृत्या काढलेल्या आहेत. ठीक आहे, ओके, ठीक आहे, गुड, छान सिद्धांत, व्हेरी गुड. आता ही जी डायग्राम तुमच्यासमोर आहे याच्यामुळे तुम्हाला त्रिकोणांची संख्या शोधायची आहे. थोडं आपण जास्त ठीक आहे, किंवा अजून थोडं हे करूयात आपण की अगदीच कॉम्प्लिकेटेड नको करायला. हा, थोडी वाकडी म्हणजे खूप वेळ लागेल एवढं पण नको करायला. चलो बघा, आता ही जी आकृती आहे याच्यामध्ये किती त्रिकोण आहेत हे तुम्ही शोधायचं आहे. मी तुम्हाला वेळ देतो 1 मिनिटासाठी. स्टार्ट.
ओके, काही उत्तर यायला सुरुवात झालेली आहे. अर्धा मिनिट पूर्ण. चलो, पाऊण मिनिट पूर्ण. 6 आणि 7 असं उत्तर आलेलं आहे. पाहूयात आपण, let's check. Okay, time up. चला बघा आता. आता तुम्ही उत्तर दिलेले, आता आपण पाहूयात हे उत्तर कसं काढलं ते. ते उत्तर बरोबर आहे की चूक आहे ते आपण शोधूयात. ठीक आहे. आणि कदाचित कुणीतरी असं असेल की सर त्याने उत्तर दिलं म्हणून मी दिलं, किंवा कसं आहे ते कळालं नाहीये, तर त्यासाठी आपण याचं एक्सप्लेनेशन घेऊया. याच्या अशा पद्धतीने वेडेवाकड्या पद्धतीने तुकडे असेल, आपण काय करायचं, आपण या प्रत्येक तुकड्याला एक एक नाव द्यायचं. A B C D समजा ही नावं आपण दिली. ठीक आहे. आता काय करायचं बघा, आता बघा कोणताही एकच तुकडा जर आपण विचारात घेतला तर किती त्रिकोण तयार होतील? उदाहरणार्थ ए हा त्रिकोण आहे का? सांगा मला, ए हा भाग त्रिकोण आहे का? येस, हो की नाही? हो, very good, very good, very good. A हा त्रिकोण आहे. आता सांगा बी हा त्रिकोण आहे का? बी त्रिकोण आहे का? येस, ओके. सी हा भाग त्रिकोण आहे का? C, okay, very good. D हा भाग त्रिकोण आहे का? तर असं इकडे हो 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 सुरू झालेला आहे. ओके ओके ओके, छान, व्हेरी गुड. हा, आता बघा, जेव्हा आपण सिंगल भाग विचारात घेतो त्यावेळी ए, बी, सी आणि डी हे तुम्हाला 4 त्रिकोण मिळाले आहेत. किती त्रिकोण मिळाले सांगा, किती त्रिकोण मिळाले? ए, बी, सी, डी स्वतंत्र भाग आहेत. किती त्रिकोण मिळाले तुम्हाला?
4. ठीक आहे. मी बोलल्याच्या नंतर मला वाटतं उशिरा आवाज पोहोचतोय काही थोडासा. जो इको ज्याला आपण म्हणतो तसा जो इथे येत होता याच्या मागचं कारण पण तेच असणार आहे. आणि मी विचारलं की लगेच तुमच्याकडे उत्तर येत नाहीये. ओके ओके, छान. पुढे आता 2, बघा 2 भाग एकत्र केले. सिद्धांतने काहीतरी भरपूर लिहिलेलं आहे. ठीक आहे, बघूयात आपण ते नंतर. आता 2 भागांचा विचार करता, 2 शेजार शेजारच्या भागांना आपण एकत्र घ्यायचं. उदाहरणार्थ ए अधिक बी, ए अधिक बी हे एकत्र केल्यावर त्रिकोण तयार होतोय का सांगा. येस, हा, हे अशा पद्धतीने उत्तर द्या. ठीक आहे, ए अधिक बी एकत्र केल्यावरती त्रिकोण तयार होतोय. Very good. बी अधिक सी असं केल्यावर त्रिकोण होतोय का? बी अधिक C, no. Very good Vihaan, शाबाश. बघा ना, तुम्हाला वाटतंय त्रिकोण तयार होतोय पण नाही. हे पहा, बी अधिक सी हा चौकोन तयार झाला. बघा बघा, नीट बघा, नीट बघा. बी अधिक सी, काही जणांनी हो दिलंय अजून. हा चौकोन तयार झाला, चौकोन. ओके, म्हणजे बी अधिक सी बरोबर त्रिकोण तयार होत नाही. सी अधिक डी त्रिकोण तयार होईल का? सी अधिक डी, येस, होईल का? नाही. Very good, very good. इथे पण चौकोन तयार होतोय. आता सगळे दोन दोनच्या जोड्या पाहताना डी अधिक ए शिल्लक राहतो, पण इकडे जाण्याची गरजच नाही, कारण की स्वतंत्र त्रिकोण आहेत ते, त्यामुळे तिकडे आपल्याला पाहायची गरज नाही. म्हणजे दोन भाग एकत्र केल्यानंतर किती त्रिकोण तयार झाले? तर एक त्रिकोण तयार झाला. ठीक आहे, ओके ओके ओके. आता समजा आपण तीन भाग एकत्र केले, ए अधिक बी अधिक सी हा त्रिकोण तयार होतो का सांगा. ए अधिक बी अधिक C, yes, okay good. A अधिक बी अधिक सी हा त्रिकोण तयार होतो. हे पहा, हा येतो त्रिकोण. त्यामुळे हा पहिला त्रिकोण ए अधिक बी अधिक सी. आता दुसरा प्रश्न, बी अधिक सी अधिक डी यांचा त्रिकोण तयार होतोय का? बी अधिक सी अधिक डी, BCD त्रिकोण तयार होतो का? नाही. शाबाश. आणि CDA असं करायची काही गरज नाही, कारण की ए हा पूर्णपणे वेगळा भाग आहे, त्यामुळे हा झाला एक भाग. आता लक्षात घ्या, हा झाला 3चा. 4 भागांचा विचार करता ए अधिक बी अधिक सी अधिक डी असा टोटल त्रिकोण आहे का? अख्खीच्या अख्खी बाहेरची आकृती आहे ही त्रिकोण आहे का? पूर्ण पूर्ण. येस येस येस, बरोबर बरोबर, व्हेरी गुड, छान. सो ही एक आकृती आहे आणि हेच सुरुवातीला सिद्धांतने दिलेलं होतं. पण बाळा एक्सप्लेनेशन आवश्यक आहे ना सिद्धांत, सगळ्यांसाठी, म्हणून आपल्याला एक्सप्लेनेशनची आवश्यकता आहे. ठीक आहे. सो यांची टोटल झाली 4 अधिक 1 5, 5 अधिक 1 6, 6 अधिक 1 7. अशा रीतीने ते 7 त्रिकोण एकत्रित आहेत. ठीक आहे. मग या ठिकाणी तुमच्याकडे काहीही झालं म्हणजे तुमच्या उदाहरणामध्ये समजा यांनी असा एक भाग इथे वाढवला किंवा इथे परत चौकोन तयार केला, काही वाटेल ते होऊ द्या, जेवढे भाग तयार होतील त्या प्रत्येकाला इथे एक नाव द्या, इथे एक नाव द्या, that's all, आणि काम पुढे चालू ठेवा. तर अशा पद्धतीने तुम्ही यातला कोणताही प्रश्न असेल तर तुम्ही सोडवू शकता. ठीक आहे. तर आत्ताचे जे लेक्चर आहे हे लेक्चर इन्फॉर्मेटिव्ह होतं. सो हे आपण मला वाटतं 20 एक मिनिट चाललं, सांगितलं तुम्हाला साधारणपणे छोटी छोटी असेल, 20 ते 25 मिनिटांचे छोटे छोटे लेक्चर असतील. आणि त्यानंतर आपण थोडासा गॅप घेऊन प्रश्नांकडे वळणार आहे. सो आता आपण इथे थांबूयात, 10 ते 15 मिनिट आपण थांबूयात. साधारणपणे आता वाजलेले आहेत 7:21. ओके. सो आपण नेक्स्ट लेक्चर जे आहे क्वेश्चनचं, yes sir, when will be question lecture. Okay, question लेक्चरचं जे लेक्चर आहे ते आपण लवकर सुरू करूया 10 मिनिटांनी, 7:30 वाजता. ठीक आहे. चलो, टाटा, बाय बाय.